कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि संघर्ष समिती सिंधुदुर्ग. आज आम्ही कलेक्टर साहेब सिंधुदुर्ग यांची भेट गेली घेतली आणि त्यांना आमच्या एक तारीख एक ऑगस्टच्या आंदोलनासंदर्भातील पत्र त्यांना आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द केलं आणि आमच्या ज्या ज्या काही विविध मागण्या आम्ही गेली तीन वर्ष रेल्वे प्रशासनाकडे आणि इतर लोकप्रतिनिधी इत्यादींकडे देत आहोत, त्यांचा आम्ही पुनरुच्चार केला. आमच्या काही किरकोळ मागण्या सोडून ज्या महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत त्या अंशतःही पूर्ण झालेल्या नाहीत. त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी पी आर एस सिस्टीमची होती, ती मग सिंधुदुर्ग स्टेशन असेल किंवा नांदगाव स्टेशन असेल किंवा आमचं वैभववाडी स्टेशन असेल, इथं आम्ही पी आर एस सिस्टीम चालू करावी असं आम्ही वारंवार आमची मागणी होत आहे. परंतु एकच साचेबंद उत्तर रेल्वे प्रशासनाकडनं Sindhudurg railway station Sindhudurg railway स्टेशनच्या बाबतीत मिळतं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमची पोस्टामध्ये ती सिस्टीम चालू आहे, पी आर एस सिस्टीम, आणि तिथं ॲव्हरेज एक तिकीट बुक होतं आहे. पण हे धांदात खोटं आहे, कारण तिथली जी सिस्टीम आहे ती नेहमीच बंद असते किंवा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी गडगडाट होतो आहे, मोठा पाऊस होतो आहे म्हणून त्यांची मशीन बंदच असते. इतर वेळी कर्मचारी नाही म्हणून तिथं सगळं बंद असतं आहे आणि त्यामुळे तिथं बुकिंग होत नाही आणि हे साचेबंद उत्तर ते नेहमी देतात, ते चुकीचं आहे. त्याच्यानंतर ज्या काही प्रत्येक स्टेशनवर वेगवेगळ्या सुविधा आम्ही सुचवल्या आहेत, मग ती निवारा शेड असेल, प्लॅटफॉर्म असेल, तिथे संडास बाथरूमच्या व्यवस्था असतील, तिथं डिजिटल बोर्डच्या मागणी असेल, अशा विविध मागण्या, ड्रेनेजची व्यवस्था असेल, आम्ही त्या मागण्या सतत करतो आहोत. ते काही अंशी ह्या किरकोळ मागण्या पूर्ण होतात, परंतु ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत.
गणेश चतुर्थीच्या दोन गाड्या.
आता सत्तावीस ऑगस्ट रोजी कोकणातील सर्वात महत्त्वाचा गणेश चतुर्थी हा उत्सव आहे. बऱ्याच गाड्या रेल्वे प्रशासनाने त्यासाठी सोडल्या आहेत, परंतु त्या गाड्या त्या लगेचच बुक होतात आणि सिंधुदुर्गवासियांना त्याच्यामध्ये तिकीट मिळत नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की मडुरे ते दादर आणि दादर ते सावंतवाडी अशा प्रकारची गाड्या चालू व्हाव्यात, जेणेकरून आपल्या पॅसेंजरना, सिंधुदुर्गवासियांना आपल्या गणपतीसाठी येणं जाणं सोयीचं होईल.
सावंतवाडी ते सावंतवाडी ते सी एस टी.
त्याचप्रमाणे आपल्याकडे ज्या दहा दहाही स्टेशनवर आज बघितलं तर कॅन्टीन ते सगळं आहे कॅन्टीन, पण ते बंद व्यवस्थेमध्ये आहेत. त्या सगळ्या ठिकाणी ती कॅन्टीन जी आहेत ती तात्काळ चालू करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर नियोजित प्लॅन, कोकण रेल्वेच्या नियोजित प्लॅनमध्ये कसाल रेल्वे स्टेशन हे होतं, परंतु अद्यापही त्या बाबतीत कुठच्याही प्रकारची हालचाल झालेली नाही. आमची वारंवार त्यासाठी मागणी आहे, तरी ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. तसेच जे काही ॲप्रोच रोड आहेत, पूर्वीपासून म्हणजे रेल्वे चालू झाल्यापासूनचे आहेत, परंतु त्याच्यामुळे दुरुस्ती होत नाही आहे, ती दुरुस्ती व्हावी.
आवाहन करा सरपंच आणि प्रवाशांना.
तरी आम्ही आंदोलन एक एक तारीखला जाहीर केलेलं आहे. तर मी सर्व सं सरपंच संघटना म्हणा किंवा व्यापारी संघटना म्हणा किंवा आमच्या रिक्षा संघटना म्हणा, अशा विविध ज्या संघटना आहेत त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि या ज्या मागण्या ज्या प्रवाशांसाठी अत्यावश्यक आहेत त्या आपण एकत्रितपणे लढा देऊया आणि त्या पूर्ण करून घेऊया.
व्यापारी संघटना किंवा इतर करून घेऊया.
धन्यवाद.